इंदापूर पोलिसांनी गांजाची वाहतूक करणाऱ्या दोघांना ताब्यात घेतले असून आरोपींकडून 132 किलो तब्बल 23 लाखांचा गांजाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या प्रकरणी पोलिसांनी navnathrajendrachavan आणि shivajijalindarsarvade या दोघांना ताब्यात घेतले असल्याची माहिती बारामती उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांनी पत्रकार परिषदेत सांगितली.
इंदापूर पोलीस स्टेशन अंतर्गत 26/12/24 या तारखेला इंदापूर गुन्हे शोध पथकाला इंदापूरमधून गांजा वाहनात आणि तो पुण्याकडे साईडला जातोय अशी माहिती भेटली आणि त्या अनुषंगाने API Raut आणि गुन्हे शोध पथक यांनी फिल्मी स्टाईलमध्ये ती जी गाडी गांजा घेऊन चालली होती त्या गांजाच्या गाडीचा पाठलाग केला आणि जवळपास 132 किलो गांजा इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये आपल्याला जप्त करण्यामध्ये यश प्राप्त झालेलं आहे. या सदरची जी कामगिरी आहे या कामगिरीमध्ये जवळपास 23,22,000 रुपयाचा गांजा आपण जप्त केलेला आहे. सदरच्या दोन आरोपीमध्ये आपल्याला 4 दिवसाची PC त्यांना प्राप्त झालेली आहे आणि सदरचे आरोपी आता आपल्या ताब्यात आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण पंकज देशमुख सर, अप्पर पोलीस अधीक्षक बारामती विभाग गणेश बिरादार सर यांच्या मार्गदर्शनाखाली PI Kokane साहेब, API Raut साहेब, त्यानंतर API Mohite, त्यानंतर PSI Gawade यांच्या मार्गदर्शनाखाली API ASI Mane, त्यानंतर हवालदार सलमान खान, गणेश डेरे, तुषार चव्हाण, अंकुश माने, विशाल चौधर आणि गजानन वानोळे या संपूर्ण पथकाने ही कामगिरी केलेली आहे.